आपल्याकडे ती परंपराच नाही की आपण चित्र बघायला गॅलरीत जाऊ. ह्यासाठी काही पैसा लागतो का?
काहीच नाही. आपण फक्त सुट्टीचा एखादा दिवस जो वेकेशन म्हणून आपण तिकडे कधीतरी फेरफटका मारतो. ते खूप लिमिटेड.
हां, ते पण नाही, खूप लिमिटेड लोकं.
हां, क्रीम क्राउड.
म्हणजे तुमच्या हे किमान त्या तर लोकांनी जरूर करावं, ही माझी विनंती आहे त्या पालकांना, की ज्यांची मुलं, लहान मुलं खूप चांगली चित्र काढतात कुठ किंवा कला अं, काही मातीत खेळून चिक चिखलानं शिल्प बनवत असतील किंवा त्याला कलेकडं ओढ असेल ना, अशा लेकरांना ते क्राफ्टसुद्धा करत असतील, हरकत नाही लहान असताना काही, पण ती जी लोकं लेकरं अशा ह्याच्यात रमतात की नाही, त्यांना त्या पालकांनी आठवड्यातनं, पंधरा दिवसातनं, महिनाभरातनं तरी एखादं प्रदर्शन दाखवावं जाऊन.
हं. हं.
मग खऱ्या अर्थाने गंमत आहे. आठ दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी बघतो एक वेगळं चित्र बघायला मिळेल. आपल्याकडं पण प्रत्येक शहरात किमान दोन, पाच, दहा आर्ट गॅलरीज बघायला मिळतील, म्युझियम बघायला मिळेल. मग तसा अं, म्हणतो की आपण अं, संवेदनशील समाज,
हं.
क्रिएटिव्ह, कल्पक बुद्धीची पिढी, असं काहीतरी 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 नक्कीच बदल बघायला मिळतील.
जन्माला येईल.
खूप बेसिक गोष्टी आहेत, पण ते केल्या तर.